Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
युनियन बँकेच्या मनमाड शहर शाखेत एफडी घोटाळा ताजा असतानाच याच बँकेत आता इन्शुरन्स घोटाळा झाल्याचं समोर आल्यामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली असून ज्या संदीप देशमुखने एफडी घोटाळा केला होता त्यानेच बँकेत बँकेची सिस्टर कन्सर्न असलेल्या स्टार युनियन डाय हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये विमा काढणाऱ्या धारकांना इन्शुरन्सचे बनावट सर्टिफिकेट देऊन त्यांची लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी विमा कंपनीचे अधिकारी सोहेल शेख यांनी मनमाड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून या तक्रारीवरून पोलिसांनी संदीप देशमुख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सध्या स- सध्या संदीप देशमुख हा एफ डी घोटाळा प्रकरणी न्यायालयीन कोठडीत आहे. अगोदर एफ डी घोटाळा, आता इन्शुरन्स घोटाळा पाहून युनियन बँकेच्या मनमाड शहर शाखेत इतका मोठा प्रकार राजरोसपणे सुरळीत चालू होता, यावर अधिकारी वर्ग सहभागी होते असा आरोप केला जात आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.